नमस्कार मंडळी, vatratayanमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. काय झालं, मनुस्मृतीमधला एखादा धडा हा अभ्यासक्रमात घेण्याची एक आवई उठली, घेतलेला नाही पण असं कोणीतरी म्हणून गेलं. झालं, rashtrawadi काँग्रेस पक्षाला, sharad pawar गटाला आयती संधी मिळाली आणि अशी नौटंकी करण्यात हा गट फारच आघाडीवर असतो. त्यात जितेंद्र आव्हाड म्हणजे तर त्यातले अर्क, संधी मिळाल्यावर ते सोडत नाहीत. पण झालं काय, मनुस्मृती फाडता फाडता त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो फाडला. झालं, सगळेजण आव्हाडांवर तुटून पडले. मग मोर्चे, निदर्शने, त्यांचा फोटो जाळणे, त्याला जोडे मारो आंदोलन, सगळं काही झालं आणि आव्हाड शेवटी माफी मागून मोकळे झाले. त्यांची नेहमीची स्टाईल आहे ही पार्श्वभूमी. आणि आता आजची vatratika, शीर्षक आहे आधी विकृत वागा मग माफी मागा. आधी विकृत वागा मग माफी मागा. मुंब्र्याच्या जितुद्दीनला विकृतीचा विळखा आहे. जातीयवाद्यांना मात्र त्यांचा प्रचंड पुळका आहे. राज म्हणे पवार गटच समाजात विष पेरणी करतो, जाती जातीत फूट, जितुद्दीन जनतेचे कान भरतो. पवार गटाचा म्होरक्या म्हणजेच जितुद्दीन आव्हाड. विरोधकांना भेटला की हमखास करतात हाड हाड. शिंतोडे उडवून घेण्याची एकही सोडत नाही जागा. नवा फंडा, आधी विकृत वागा मग माफी मागा. बाबासाहेबांचा अवमान केला, लाज नाही वाटली. विषवल्लीचे बियाणे गल्ली बोळात दुकाने थाटली. जोडे मारो आंदोलन पण निर्लज्जपणे हसतो आहे. जहरी नाग डसतो आहे, खोलात पाय फसतो आहे. मंडळी, ही समाजातली विषवल्ली कशी ठेचायची हा पुढील सरकारपुढे मोठा प्रश्न आहे. पण असो, ही झाली आजची vatratika. नेहमीप्रमाणे लाईक करा, इतरांना शेअर करा आणि सबस्क्राईब करायला सांगा. उद्या भेटूया. मनापासून धन्यवाद.